नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट पेशवाई मोती बँगलचे अतिशय आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्वीपासून ते आत्तापर्यंत सणावारांच्या दिवसामध्ये किंवा रोजच हातामध्ये एक तरी बांगडी नक्कीच घालतात, कारण बांगड्या घातल्यावर हात अतिशय सुंदर आणि उठावदार दिसतात. सणावारामध्ये किंवा पारंपरिक लुक जेव्हा आपण करतो त्यावेळेला नऊवारी साडीवरती किंवा काठपदर साडीवरती जर आपण हातामध्ये हिरव्या बांगड्या घातल्यात तर हिरव्या बांगड्यांच्यामध्ये अशा मोत्याच्या बांगड्या जर तुम्ही मिक्स मॅच करून घातलात तर तुमच्या हाताचा लुक पूर्णपणे चेंज होतो आणि दिसायलाही खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतो. हल्ली वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळ्या कडा पर्ल बँगल्स मार्केटमध्ये उपलब्ध झाले आहेत, त्यामुळे तुम्ही एक सिंगल बांगडी साडीवर परिधान करू शकता. असे मोत्याचे कडे हिरव्या बांगड्यांमध्ये मिक्स मॅच करू शकता किंवा मागे पुढे घातल्यानंतर तुमचा हाताचा लुक खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतो. लग्नसराईच्या दिवसामध्ये तर नवरीच्या हातामध्ये हिरवा चुडा आणि त्यामध्ये मोत्याच्या बांगड्या ह्या आवर्जून घालतात. सध्या मोत्यांच्या बांगड्यांमध्ये अशा fancy flower designs, multi colour beads असलेले आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असलेल्या बांगड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. अशा बांगड्या तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर घातल्यानंतर फारच आकर्षक आणि गॉर्जियस लुक देतात. मार्केटमध्ये वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि पॅटर्नच्या बांगड्यांचे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते, पण पारंपरिक काठपदर साडीवरती जेव्हा आपण पारंपरिक लुक करतो तेव्हा हातामध्ये हिरव्या बांगड्या आणि मोत्याच्या बांगड्यांचे कॉम्बिनेशन हे खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. अशा मोत्याच्या बांगड्या ह्या हिरव्या बांगड्यांसोबत घातल्यावर फारच आकर्षक लुक देतात आणि ह्या बांगड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. मोत्यांच्या बांगड्यांमध्ये असे गोल्डन बेस असलेल्या बांगड्यासुद्धा फारच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. साडीवर जर तुम्हाला हिरव्या बांगड्या घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे मोत्याचे कडे देखील घालू शकता. अशा गोल्ड मोती बँगल्स फक्त काठपदर साडी किंवा नऊवार साडीवरच नाही तर तुमच्या डिझायनर साडीलाही आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा प्लेन हिरव्या बांगड्यांसोबत मोत्याच्या बांगड्या घालायला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.